baramatiच्या पवार कुटुंबात काल परवापर्यंत फारशी हायलाईट न होणारी एक व्यक्ती आज महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रात आहे, sunetra pawar. Ajit Pawar यांच्या निधनानंतर राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेलं नाव. उपमुख्यमंत्री पदावर त्या विराजमान झाल्यानंतर अनेक चर्चा सुरू झाल्या. काहींचा दावा होता की त्या इतर नेत्यांच्या इशाऱ्यावर चालतात, पण सध्याचं चित्र तसं दिसत नाही. सुनेत्रा पवार निर्णय घेत आहेत आणि तेही स्वतःच्या पद्धतीने. येत्या मंगळवारी त्या औपचारिकरित्या उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत, पण त्यांच्यासाठी हा मार्ग दिसतो तितकाही सोपा नाही. येत्या काळात त्यांना नेमक्या कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागेल, त्या आव्हानातून त्या मार्ग काढू शकतील का, याचाच आढावा या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि तुम्ही पाहताय Prahaar news live. Sunetra Pawar सर्वाधिक विश्वास ठेवतात तो आपल्या पुत्रावर, पार्थ पवार. आई आणि मुलामधला हा जिव्हाळ्याचा संबंध आता राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे, कारण याआधी पार्थ पवारांना राजकारणात अपयश आलं होतं, पण त्याचा फारसा परिणाम पक्षावर झाला नव्हता. आज परिस्थिती बदलली आहे. अजित पवार नसताना पार्थकडून झालेली कोणतीही चूक थेट फटका देऊ शकते तो सुनेत्रा पवारांना आणि राष्ट्रवादीला देखील. म्हणूनच आता पार्थ पवारांकडून अधिक जबाबदारीची अपेक्षा व्यक्त केली जाते. राष्ट्रवादी कोणतीही असो, पवार नावाशिवाय ती अपूर्णच आहे. पवार म्हणजेच राष्ट्रवादी. आणि म्हणूनच अजितदादांच्या निधनानंतर अवघ्या 4 दिवसात सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याचा निर्णय झाला. हा निर्णय उशिरा झाला असता तर पक्षावर ताबा मिळवण्याचे प्रयत्न झाले असते, अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात. हीच शक्यता ओळखून प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी वेगाने हालचाली केली आणि तात्काळ शपथविधी झाला. आता पुढचं चित्र काय, तर सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्ष होतील, baramatiमधून विधानसभेची पोटनिवडणूक लढवतील आणि पार्थ पवार राज्यसभेत जातील. पक्ष आणि सरकार दोन्ही ठिकाणी पवारांचंच नेतृत्व असावं ही भावना अजित पवार गटात आहे. म्हणूनच मी राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाही असं स्पष्टीकरण प्रफुल्ल पटेल यांनी दिलं आणि चर्चांना पूर्णविराम दिला. सुनेत्रा पवार या माहेरच्या पाटील आणि सासरच्या पवार आहेत. राजकीय समज त्यांच्याकडे बालवयापासूनच आहे. शिवाय 37 वर्षांचा पवार कुटुंबातला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आजवर त्यांना नेतृत्व दाखवण्याची संधी मिळाली नव्हती, ती संधी आता मिळाली. त्या यशस्वी होतील की नाही हे आत्ताच सांगता येणार नाही, पण त्या अपयशी ठरतील असंही निश्चितपणे म्हणता येणार नाही. कारण शहाणपण हे फक्त भाषणातून येत नसतं, ते अनुभवातून येतं. पतीच्या निधनानंतर त्यांनी दाखवलेला संयम आणि स्थैर्य हेच त्यांच्या राजकीय प्रवासाचं पहिलं यश. राजकारणात काही जण तलवारी उचलतात तर काही संयमाची ढाल. सुनेत्रा पवार या ढालीच्या मार्गाने पुढे जात आहेत आणि इतिहास सांगतो, कधी कधी ढालच युद्ध जिंकून देते. पुढच्या काळात कोण आपले आणि कोण परके हे ओळखणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
अजित पवारांचा वारसा त्या कसा पुढे नेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल, कारण सुनेत्रा पवार यांचा राजकीय प्रवास सोप्या वाटेचा नाही. आणि खरं सांगायचं तर आता कुठे त्यांची खरी परीक्षा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादीतल्या शहकाटशहाच्या राजकारणावर मात करून सुनेत्रा पवार अजितदादांचा वारसा समर्थपणे पुढे नेतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.